नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चार डिसेंबरचा आपण वरखेडीचा गाय बाजार बघा बघणार आहे मित्रांनो. तर किती किती किमतीचा गाय आलेला आहे, तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा गाय दाखवण्याचा प्रयत्न करेल. जे दाखवेल ते चांगल्या क्वालिटीचा दाखवेल. तर बघूया आजच्या किती किती किमतीचा गाई आहे. तर बघू शकता, हे बघा व्यवहार चालू आहे. हो, काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय? तीस हजार रुपये. तर बघू शकता मित्रांनो, तीस हजार रुपये. किती जाप्याची? किती जाप्याची आहे?
तीन तीन.
तिसऱ्या जाप्याची आहे का दुसऱ्या?
पहिला पहिला
पहिला आहे का? पहिल्या जाप्याची मित्रांनो, म्हणजे पहिल्या वेताची आहे. हे वासरू तिच्या खाली. दुधाला कशी तीन तीन लिटर आहे का? तीन तीन लिटर आहे मित्रांनो दुधाला, बघू शकता. तीस हजार रुपये किंमत सांगताय. किती गाय आणली आहे तुम्ही आज? एकच आहे का?
एकच आहे.
कुठले आहे तुम्ही?
नगर.
मोबाईल नंबर सांगून द्या.
नव्वद हे आपले नव्वद एकोणपन्नास ब्याऐंशी नव्वद बत्तीस.
बत्तीस. तर नक्की संपर्क करा. तीस हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो याची. तू काय किंमत सांगतो याची?
साठ हजार रुपये सांगितले.
साठ हजार रुपये. किती वेळ त्याची?
ही तिसरी हाताची.
तिसऱ्या आहे का? ते वासरू त्याच्या खाली.
सहा हजार देते.
हां, तिसऱ्या वेतात आहे मित्रांनो, बघू शकता. दुधाला कशी आहे?
हा, दुधाला चांगली सहा सहा लिटर दूध.
दुधाला सहा सहा लिटर दूध आहे. बारा लिटर दूध आहे तेवढं माझ्या.
हो,
कितीला होईल मग फायनल?
ही देऊन टाकू पंचावन्न हजार.
पंचावन्न हजारला का? पंचावन्न हजारला भेटणार आहे मित्रांनो, बघू शकता. एकच गाव एकच गाय आणली का तुम्ही आज?
हा, एकच घरी आहे अजून तो.
घरी आहे का? बरं, मोबाईल नंबर सांगून द्या.
नऊशे तीस ब्याण्णव शेहेचाळीस पाचशे अठ्ठावन्न.
पाचशे अठ्ठावन्न. नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. गाई दाखवून दिली आहे तुम्हाला, चांगल्या क्वालिटीच्या गाई दाखवेल, जे पण दाखवेल ते तुम्हाला मालक सापडायला पाहिजे याचेवाले. मग घ्या ना तुम्ही. बघा, khandesh agro agro सो झाला. दादा, काय काय किमतीचे बैल गाय आणले आज?
हिचे पस्तीस हजार सांगतोय, तिचे पस्तीस सांगतोय.
पस्तीस पस्तीस हजार सांगताय मित्रांनो, बघू शकता. दावण त्यांचे मित्रांनो पूर्ण. किती वेताच्या आहे या?
दुसऱ्या.
दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या आहे का?
हा, दुसऱ्या आहेत.
किती आणले काय आज?
चार आणले होते, दोन विकल्या, दोन राहिलेल्या आता.
दोन विकल्या का?
ही एक गाभण आहे.
दोन वाचलेल्या का? का बने काही? बघू शकता मित्रांनो, पूर्ण दावण त्यांची मित्रांनो. दादा, मोबाईल नंबर सांगून द्या.
नव्याण्णव सदुसष्ट बावीस चौसष्ट बावीस.
बावीस. तर नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. मोठे व्यापारी बाजारामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचे काय आणत असताना या बाजारामध्ये आणि भरोशाच्या म्हणजे विकले जातात त्यांचे सर्व गावड्या.
ज्या ज्या चांगल्या क्वालिटीचे दिसत आहे आणि ज्यांचे ज्यांचे मालक दिसत आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बाबा, काय किंमत सांगताय का? बाबा, काय किंमत सांगताय?
कुठला?
चॅनल आहे ना आपलं? चॅनल आहे, चॅनल. काय किंमत सांगताय? पासष्ट. पासष्ट हजार रुपये का? बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजार रुपये. किती वेताची बाबा ही? किती वेताची आहे? किती वेताची आहे?
आहे.
हा.
तिसरा माय.
तिसरा माय काही तिसऱ्यामध्ये मित्रांनो बघू शकता.
फोटो काढणार कच्ची ती.
बघू शकता मित्रांनो, गाव तिसऱ्या होता ते गावडी. बाबा, कुठले आहे तुम्ही?
मोवाडी.
मोबाईल नंबर सांगता येईल का?
हा.
काय सांगा.
मोबाईल नंबर मोबाईल नंबर शहाऐंशी शहाऐंशी अडुसष्ट सत्तावन्न ब्याण्णव सत्तावीस.
माहिती आहे का? शहाऐंशी अडुसष्ट सत्तावन्न ब्याण्णव सत्तावीस. नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो.
तुम्ही कुठले?
तिसऱ्या जाब्याची पाचोरा.
या ना मग घरी या ना, भरपूर गावड्या वासरे आहेत.
हा, असं आहे का? तर मित्रांनो, त्यांच्या घरी पण गावड्या आहे, मोवाडीचे आहे ते.
पन्नासची गावडी घेतली लोक वाटत नाही. पन्नास पन्नासची गावडी नाही घेत,
हा,
पन्नासची नाही घेत.
पन्नासची नाही घ्यायचे.
जा, पाचशे वर घ्या, आणखी टोका.
हा, साडेसात. अरे तीन गेलं ना, तीन काय
तीन कमीची मागली होती ना.
साडे अठ्ठेचाळीस,
ऐसा ऐसा नहीं करू ना.
साडे अठ्ठेचाळीस.
साडे अठ्ठेचाळीस.
साडे अठ्ठेचाळीस.
हा,
किती जाब्याची?
दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही.
दुसऱ्या दुसऱ्या ॲपेची आहे.
दुसऱ्या जाब्याची आहे का?
हा, दुसऱ्या जायपेची आहे.
बघू शकता,
ताची दिलेली आहे, चिकन आहे.
रात्री जाणे चिकनचे, रात्री जाण्याले.
साडे अठ्ठेचाळीसला दिले मित्रांनो हे. बघू शकता, साडे अठ्ठेचाळीस हजार व्यवहार झालेला आहे.
लेवाल बेचवान करो.
पूर्ण दावा त्याची मित्रांनो.
टोपी टोपी.
साडे अठ्ठेचाळीसला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. दुसऱ्या जाप्याची वासरू आहे, अं, वासरू तिच्या खाली बघू शकता.
बरोबर नाही एवढे.
चालू आहे. साठ हजार रुपये सांगितले.
किती?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. किती जाप्याची?
ही
दुसऱ्या दे का?
दुसऱ्या जाप्यात आहे. हा, दुसऱ्या जाप्यात जनलेले दूध सहा सहा सात सात देते.
दुसऱ्या जाप्याचे मित्रांनो बघू शकता. दूध कसं आहे? सहा सहा सात सात.
हा,
किती गावड्या आणल्या तुम्ही आज?
आज काय नाही, ही एकच आहे असं भारी विकून गेले आमचे.
एकच आहे का? मोबाईल नंबर सांगू द्या.
हा, ऐंशी पंचावन्न साठ त्र्याण्णव नव्वद.
हो बरं, बघू शकता मित्रांनो.
मी काय म्हणतो, तिला मागणी होऊन राहिली पंचेचाळीसची, पण आम्ही एक्कावन्नच सांगितले शेवट.
कितीला मागताय? पंचेचाळीसची का? एक्कावन्न सांगितले का तुम्ही?
हा, पंचेचाळीसची मागणी होऊन राहिली तिला, एक्कावन्नच सांगितले.
बघू, एक्कावन्न सांगितले.
दूध एकदम स्टार.
बघू शकता मित्रांनो, बाबांनी मोबाईल नंबर सांगितलाय. बाबा चांगल्या क्वालिटीच्या गावड्या आणत असता बाजारामध्ये. दादा काय किंमत सांगताय?
हिची तो भाऊ आहे.
हा कोणता?
अरे या या हिची काय किंमत आहे?
काय किंमत सांगताय याची?
तीस हजार.
तीस हजार रुपये. किती जाप्याची?
तिसऱ्या जापाची.
तिसऱ्या जाप्याची आहे का? दूध काढलंय का तुम्ही? दूध काढलंय का?
मग दूध आहे ना, सहा लिटर दूध आहे दोघी टायमाला.
किती? सहा लिटर दोघं आहे मला. किती गावड्या आणल्या तुम्ही आज?
आज चार आणल्या.
चार आणल्या काय? तुमचं आहे का पूर्ण? बघू शकता मित्रांनो. तर मोबाईल नंबर सांगता का? Mobile number
mobile number नव्वद एकवीस बासष्ट त्रेसष्ट सत्तावीस.
सत्तावीस. किती होईल मग फायनल?
फायनल वीस बावीस आले तर देऊन टाक, देऊन टाकायची.
बावीस हजार फायनल आले देऊन टाकायचे भाऊ. ज्यादा
बावीस हजार का?
ज्यादा किचकिच नाही.
किचकिचचं काम नाही. आपला नंबर नंबर समजाय का बी फोन लावायचा, शब्द तर शब्द आहे.
हां ठीक आहे, नंबर घेतला.
गाय बी पहा कशी इथं.
बघू शकता मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा.
बावीस हजार दोन महिन्याची का बंदी.
असं आहे का? ठीक आहे,
गाभण बी आहे, जवानीची वासरी आहे एकदम. हातात कोरी आहे.
कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बाकीचा शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो इकडं. शेतकऱ्याचा माल बऱ्यापैकी आलेला आहे आज. दोन तीन गाड्या तुम्हाला दाखवलं शेतकऱ्याचा. हे बघा शेतकऱ्याचा माल आहे वाटतं. बाबा काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
पंचवीस हजार सांग.
पंचवीस हजार. ठीक आहे ना? किती किती जाप्याची? किती जाप्याची?
पाचशे सहा.
पाचव्या सहाव्यामध्ये आहे का? पंचवीस हजार किंमत सांगताय मित्रांनो, पाचव्या सहाव्या जाप्याची आहे. बघू शकता. बाबा दूध किती काढलाय तुम्ही? दूध किती काढलाय
दूध पहिले गणतीनं सात सात आठ आठ लिटर काढेल एक टाइम.
एक टाइमला का? सात सात आठ आठ लिटर दूध काढलेलं मित्रांनो एका टायमाचं. सहाव्या सातव्या जाप्याची वासरी आहे. कुठले बाबा तुम्ही?
नगाव बावटप, पारोळा तालुका.
मोबाईल नंबर सांगता येईल?
हा त्र्याण्णव बावीस डबल झिरो शहात्तर पन्नास.
सांगा. हा शहात्तर. पंचवीस हजार सांगितले ना तुम्ही याचे?
हा
पंचवीस हजार सांगितले मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता. घरी पण गावड्या आहे का अजून?
आहेत ना.
आहे का? कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, घरी पण गावड्या त्यांच्यावाल्या.
मित्रांनो, जे जे मला दिसत आहे मी ते दाखवतोय.
हा बोला ना.
हा, काय किंमत सांगताय?
एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस हजार. किती जाप्याची? किती जाप्याची आहे?
का
किती जाप्याची आहे?
पहिल्या जपाचे
पहिल्या जाप्याची आहे का? बघू शकता. म्हणजे दुधाला कशी आहे?
चांगले बावला देऊन दहा लिटर.
दहा लिटर दोघं टायमाला. किती गावड्या आणल्या? एकच आणली का? एकच आणली का?
एकच झाले.
कुठले? कासू द्यायचे आहे का? कासू द्यायचे, कासू द्यायचे मित्रांनो, बघू शकता.
हा,
काका, मोबाईल नंबर सांगून द्या. Mobile number.
सत्याहत्तर शहात्तर ऐंशी बत्तीस पंच्याहत्तर.
हा, ती किती जाप्याची आहे?
बैल लाडू दे.
चौथ्या जाप्याची का ते? मोबाईल नंबर सांगितलाय. चौथ्या जाप्याची वासरी आहे.
अरे हा चार दा दिला.
कॉन्टॅक्ट. दुधाला कशी आहे? दुधाला दहा लिटर दोघं टायमा, दोघं टायमाचं दहा लिटर आहे मित्रांनो, बघू शकता. नक्की कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर सांगितलाय. ही किती जाप्याची आहे भाऊ? दुसऱ्या दे का? दुसऱ्या दे मित्रांनो, हे बघू शकता. काय किंमत सांगताय?
पस्तीस हजार पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. पस्तीस हजार किंमत सांगताय मित्रांनो, बघू शकता. दुसऱ्या जाप्याची वासरी आहे. कुठले आहे तुम्ही?
भराडी.
बराडी. किती गावड्या आणल्या तुम्ही आज? एकच आणली का? दुधाला कशी आहे तरी पण? दुधाला सात का दोघं टायमाला का?
दुधाला सात लिटर दूध आहे.
मोबाईल नंबर सांगता का?
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याऐंशी सत्तर एक्क्याण्णव.
हां, नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, बघू शकता. भाऊ, काय किंमत सांगताय? पस्तीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत सांगताय. ही किती जाप्याची आहे?
दुसरा माय
दुसऱ्यामध्ये आहे का? दुसऱ्यामध्ये मित्रांनो, बघू शकता, पस्तीस हजार रुपये सांगताय किंमत. दुधाला कशी आहे? नगर देवळाची आहे का? दुधाला कशी आहे?
दुधाला बिना भावलाचा दहा लिटर दूध येतो.
दहा लिटर दोघं टायमाला. किती वासरे आणल्या तुम्ही आज?
काय वासरे दोन आणलेले ते एक हे आहे एक.
वासरे किती आणले आहे? हा, एक. मोबाईल नंबर सांगता का?
बहात्तर एकोणपन्नास तेवीस पंचवीस चौदा.
हा, चौदा. तर नक्की कम संपर्क करा मित्रांनो. पस्तीस हजार किंमत सांगताय. वासरू तिच्या खाली. नक्की कॉन्टॅक्ट करा.
ऑनलाईन पैसे घेऊन घ्या.
बाबा, किती जाप्याची? किती जाप्याची?
अरे बच्चे आहे बरं ते पहिला ऋषी आहे.
पहिला आहे का?
मग
पहिला जाप्याची मित्रांनो, बघू शकता.
पहिला ऋषी बारे.
काय किंमत सांगताय?
अरे कसं काय करते मग दहा हजारात पाच हजार बकरी येत नाही हो.
अहो तुम्ही आता बारा हजार तुम्हाला येत येतील ना हो, काही बी का
बकरी येत नाही. बारा हजारात मी सांगले का तुम्हाला अठरा सोळा हजार सांगले.
काय किंमत सांगताय काका?
माल आहे.
हा
काय किंमत सांगताय?
सोळा हजार सांगताय
हे अठरा सांगले, सोळा सांगून दिले.
सोळा हजार सांगितले का?
ते, सोळा हजार म्हणताय.
तुम्ही किती सांगितले?
मी मागितले दहा हजाराची.
दहा हजारला मागितले का?
हा वासरी आहे ती.
सोळा हजार. वासरे बघू शकता मित्रांनो, सोळा हजार, सोळा हजार सांगितले.
आपण टिंगल गेली. शेतकरी माणूस आहे, सबकाला पण सांगून दिलं.
शेतकरी मित्रांनो, सोळा हजार सांगितले किंमत.
माल तुम्ही लाख रुपये सांगा.
बघू शकता मित्रांनो, सोळा हजारला काही मागणी पहिल्या जाप्याची वासरी आहे. हो, काय किंमत सांगताय?
तीस हजार.
तीस हजार रुपये. किती जाप्याची?
दुसरा.
दुसऱ्यामध्ये आहे का? बघू शकता मित्रांनो, तीस हजार किंमत सांगताय. दुसऱ्या जाप्याची वासरू आहे. दूध काढलंय का तुम्ही? दूध काढलंय का?
हो.
किती लिटर आहे?
तीन तीन सहा लिटर.
तीन तीन लिटर, सहा लिटर दोघी मित्रांनो दोघं आहे मला. किती ताजी जाणली का ती?
आणि ताजी जाणे लाखो वाडी ती. हां.
कितीला आहे मग फायनल?
पंचवीस नऊ सोडून नगर तेवढा.
पंचवीस. कुठले आहे तुम्ही? मोबाईल नंबर सांगून द्या.
पंच्याण्णव झिरो तीन एकाहत्तर बेचाळीस त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर. नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बघू शकता वासरी पंचवीस हजारपर्यंत फायनल होणार आहे.
तरी पण माग माग
हा किती जाप्याची?
तिसरं.
तिसऱ्या जाप्याची आहे का? तिसऱ्या जाप्याची मित्रांनो, बघू शकता. दूध किती काढलंय तुम्ही?
चार चार लिटर काढलं का?
चार चार लिटर. आठ लिटर दूध आहे दोन
आठ लिटर दोन टाइम आहे.
आठ लिटर दूध आहे मित्रांनो. किती सांगताय मग हिचे?
बावीस हजार बावीस.
बावीस हजार रुपये का?
हा, पंधरा दिन घेईन जनेला.
बावीस पंधरा दिन घेईल का जनाला? बावीस हजार रुपये सांग सांगताय मित्रांनो.
गाभण आहे जनेला, गाभण आहे गाभण.
मागता मागणी लागली का तिला काही?
हा, मागताय तिले सोळा हजार.
मागणी लागली का? सोळा हजारचे मागताय का? मोबाईल नंबर सांगून द्या.
शहाऐंशी डबल झिरो चोवीस त्र्याहत्तर पंचवीस.
हां, पंचवीस. सोळा हजारचे मागताय मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा. ही किती जाब्याची आहे तुमची? किती जाब्याची? तिसऱ्या जाब्याची का? काय किंमत सांगता याची? सव्वीस. बघू शकता मित्रांनो, तिसऱ्या जाब्याची सव्वीस हजार किंमत सांगताय. दूध किती काढलंय भाऊ?
पाच पाच काढले.
पाच पाच काढलंय का? बरं, मोबाईल नंबर सांगून द्या.
सत्त्याण्णव चौसष्ट सत्त्याण्णव वीस छत्तीस.
कुठला आहे तू?
विटनेर विटनेर.
विटनेरचा आहे का?
काय गॅरंटीची आहे काय एवढी गॅरंटीची आहे?
नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, बघू शकता.
लहान लेकरापाशी बसवला. हो, पैसे लय झाले. गाय ना सकाळची इकून मोकळा झाला असतं. गॅरंटी तिची आहे. गरीब असं का दूध काढत. हा, का बी गरीब आहे एकदम.
किती जाब्याची?
सांगायचे पंचेचाळीस अडतीसले काय मागू राहिले.
अडतीसला मागताय का?
हा, पंचेचाळीस सांगले.
किती जाप्यामध्ये?
हा, दुसऱ्याने.
किती जाप्यामध्ये? दुसऱ्या नाही का?
हा,
बघू शकता मित्रांनो. कितीला येईल मग फायनल?
दुसऱ्याने जे जेवण सहा हजार किंवा करतात शिंगाय जेवणची काय यासाठी आम्ही बोला मग काय तर ऑनलाईन सौदा आहे, बोला काय तर नाही ते दिक्षी नाही देत. हे काही लपवून सौदा नाही आहे. हा, बेचाळीस हजाराची असेल का? एक्केचाळीस हजाराची असेल का? हो दादा.
बाबा बी माटी बस ते नाही सांगते बाबाले.
किती सांगितले तुम्ही?
एक्केचाळीस हजार रुपये सांगले.
एक्केचाळीस हजार रुपये.
हा.
ते कितीला मागताय? तेहतीसला?
तेहतीसला मागता येते.
करून घ्या ना मग व्यवहार, तुम्ही जास्त काय. हां,
हा, तेहतीस तर ऐकलेच.
तेहतीस हजार सांगताय मी मागितले मित्रांनो. एक्केचाळीस हजार सांगितले त्यांनी फायनल.
सोयगाव गरीब आहे एकदम, कवा बी दूध काढायचं गांजे गाई बाजारात. मग गॅरंटी का म्हणजे
बघू शकता मित्रांनो, तुम्हाला मी सा- दाखवलं, पूर्ण बाजार दाखवला इकडचा.
झालं, जायचं का दादा?